लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांकडून बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात येते आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन एक पिस्टल आणि तीन कारतुसे जप्त केली आहेत. पोलिसांनी आरोपीकडून एकावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सोमवारी दिनांक सहा मे रोजी कात्रज येथे करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार विक्रम सावंत, राहुल तांबे यांना माहिती मिळाली की कात्रज गावातील तलावाजवळील महादेवाच्या मंदिराजवळील शौचालयाजवळ एक अल्पवयीन मुलगा थांबला असून त्याच्याकडे पिस्टल असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तपास पथकानं सापळा रचून सतरा वर्षीय मुलाला ताब्यात घेतलंय. त्याची अंगझडती घेऊन पन्नास हजार रुपयांचे पिस्टल आणि दीड हजार रुपये किमतीचे तीन कारतुसे जप्त केले आहेत. त्याच्यावर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद झिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार विक्रम सावंत, राहुल तांबे, सचिन सरपाले, धनाजी धोत्रे, अभिनय चौधरी, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, सचिन गाडे, निलेश जमदाडे, शैलेश साठे, नामदेव रेणुसे, चेतन गोरे, महेश बारवकर, निलेश डमडेरे, हनुमंत मासाळ, हर्षल शिंदे, अवधूत जमदाडे यांच्या पथकाने केली आहे.